आज चौदा एप्रिल चौदा एप्रिल म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा उत्सव संपूर्ण देशभरामध्ये व जगभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. आज भेंडा बुद्रुक लांडेवाडी, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, अहमदनगर येथे भारतीय संघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी भीम आदर्श युवा मंचचे सर्व सहकारी मित्र उपस्थित होते व रक्तदान करून भीम जयंती साजरी करण्यात आली. यानंतर सायंकाळी स्नेहभोजनाचा कार्यक्रम देखील ठेवण्यात आला होता. या ग्रुपच्या माध्यमातून प्रतिवर्षी महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या केल्या जातात व विविध प्रकारचे उपक्रम देखील या माध्यमातून घेतले जातात. महिलांसाठी संगीत खुर्ची व इतर कार्यक्रम देखील या निमित्ताने पूर्ण करण्यात आला. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, सर्व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन भीम आदर्श युवा मंच भेंडा बुद्रुक दिलीप गोरडे, स्वप्नील बोधक, दासू आडगळे, रिपाई युवा नेते स्वप्नील सोनकांबळे, उदय गोरडे, संग्राम नवगिरे, दुशिंग भैया, सुनील बोधक, साहिल शेख, बबलू मीरपगार, मयूर नवगिरे, गणेश गोरडे, दादा वाघमारे, मिरास वाघमारे, वैभव गोरडे, अजय मीरपगार इत्यादी मंडळींनी केलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने विविध प्रकारचे उपक्रम यावेळी या ग्रुपच्या माध्यमातून राबवण्यात आले. जनहित मराठीसाठी भेंडा बुद्रुक, प्रवीण मिसाळ.